नमस्कार, MAHA RAFTAAR TIMESच्या या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत. एकजुटीने विजयाकडे यावल काँग्रेस सज्ज, आगामी रणांगणासाठी फडकवला विजयाचा झेंडा. जळगाव जिल्हा प्रतिनिधी बशीर तडवी. पंचवीस ऑक्टोबर. यावल तालुका काँग्रेसने आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी सज्जतेचा नारा देत राजकीय रणांगणात आपली ताकद दाखवून दिलेली आहे. पक्ष संघटन बळकट करण्याच्या आणि विजयाचा पाया मजबूत करण्याच्या दिशेने हा आढावा बैठक एक निर्णायक टप्पा ठरला आहे. दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी ही भव्य बैठक माननीय अरीज बेग मिर्झा, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांच्या निरीक्षणाखाली आणि डॉक्टर अरविंदजी कोलते, महासचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि प्रभारी रावेर यावल मतदारसंघ यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. यावेळी यावल तालुका, यावल शहर, फैजपूर काँग्रेस समित्यांचे पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बैठकीदरम्यान कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग घेत स्थानिक मतदारसंघांचा सखोल आढावा घेतला. बैठकीदरम्यान कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग घेत स्थानिक मतदारसंघाचा सखोल आढावा घेतला. विभागनिहाय सूचना, स्थानिक समस्यांचे निदान आणि निवडणुकीसाठी प्रभावी रणनीती आखण्यात आली. कार्यकर्त्यांच्या सहभागातून काँग्रेसची संघटनात्मक शिस्त आणि एकजूट अधोरेखित झाली. निरीक्षक माननीय अरीज बेग मिर्झा आणि प्रभारी मा डॉक्टर अरविंद कोलते यांनी स्पष्ट केले की स्थानिक समित्यांना जमिनीच्या पातळीवर निर्णय घेण्याचा संपूर्ण अधिकार असेल. निवडणुका स्वतंत्रपणे लढायच्या की आघाडीतून हा निर्णय स्थानिक परिस्थिती आणि संघटनेच्या बळावर ठरेल, असंही त्यांनी म्हटले. दोन्ही नेत्यांनी यावल तालुका काँग्रेसच्या शिस्तबद्ध कार्यपद्धतीचे, नेतृत्व गुणांचे आणि संघटनात्मक समन्वयाचे कौतुक करत म्हटलं आहे की यावल काँग्रेसचे हे संघटन महाराष्ट्र काँग्रेससाठी आदर्श उदाहरण ठरेल. या बैठकीला काँग्रेसचे मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माननीय अरविंदजी कोलते, प्रभारी, रावेर यावल मतदारसंघ, माननीय आरिज बेग मिर्झा, प्रभारी, जळगाव जिल्हा काँग्रेस, माननीय माजी आमदार शिरीषदादा चौधरी, माननीय रमेशदादा चौधरी, माजी आमदार यावल, युवा नेते धनंजय दादा चौधरी, हाजी शब्बीर शेठ, ज्येष्ठ नेते, माननीय लीलाधर शेठ चौधरी, माजी सभापती, माननीय शेखरदादा पाटील, तालुका अध्यक्ष यावल, माननीय विलास शेठ तायडे, रियाज शेख, शहर अध्यक्ष फैजपूर, माननीय हकीम शेठ, शहराध्यक्ष यावल, माननीय अस्लम शेख, सुनील फिरके, जावेद जनाव, कलीम खान, रसूल मेंबर, इम्रान पैलवान, करीम चौधरी, संजू जमादार तडवी, जिल्हाध्यक्ष आदिवासी सेल, बशीर तडवी, तालुका अध्यक्ष आदिवासी सेल, कमाल कान्हा तडवी, पिरान तडवी, शामरावभाऊ मेघे, अनिल जंजाळे, इक्बाल तडवी, अरमान तडवी, उस्मान तडवी, केतन किरंगे, अतुल्लाह खान, रमाकांत उमाकांत पाटील, राहुल मोरे, सतीश अब्बा पाटील, उमाकांत पाटील, अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीतून यावल काँग्रेसने दिलेला एकजुटीने विजयाकडे हा संदेश आगामी निवडणुकीत काँग्रेसच्या दमदार पुनरागमनाचा इशारा मानला जातो आहे.
महारफ्तार टाइम्ससाठी प्रतिनिधी बशीर तडवी, जळगाव.
बघता आपल्याला आपण मागच्या वेळेलाही काँग्रेसच्या पंजा या चिन्हावरतीच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढलेलो होतो आणि यावेळेलाही आपली महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसच्या वतीनेच आपल्या या दहा गण आणि पाच गट आपण निवडणुका लढणार आहोत. त्याच्यानंतर राहिला आपला यावल नगरपालिकेचा विषय. यावल नगरपालिकेमध्ये यावेळेला अकरा वार्ड झालेले आहेत. अकरा वार्डांमध्ये तेवीस नगरसेवक आणि एक लोकनियुक्त नगराध्यक्ष आहे. हा सभापती जनरल आहे, पंचायत समितीची सभापती जनरल जागा आहे, यावल नाही जनरल. यावल नगरपालिकेमध्ये जनरल महिला नगराध्यक्षपद राखीव आहे आणि मागच्या नगरपालिकेचा याच्यामध्ये आपल्या काँग्रेसच्या चिन्हावरती नऊ नगरसेवक होते. आता यावेळेला आमचे जे वार्ड रचना झालेली आहे त्या अनुषंगाने एक ते सहा पर्यंतचे जे वार्ड आहेत हे सगळे काँग्रेसच्या फेवरचे वार्ड असल्यामुळे आमचा असा अंदाज आहे की त्या एक ते सहा मध्ये अकरा नगरसेवक हे आपले असणार आहेत आणि उर्वरित जे हिंदू भागात राहिलेले जे वार्ड आहेत त्याच्यामध्ये कमीत कमी तीन जागा आपल्या तिथे येण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे आपल्या एकवीस जागेमध्ये जवळजवळ चौदा ते पंधरा नगरसेवक हे आपल्या नगरपालिकेमध्ये आपल्या काँग्रेस या पक्षाच्या चिन्हावरती निवडून येतील. फैजपूर नगरपालिकेमध्ये सुद्धा यावेळेला दहा वार्ड आहेत आणि दहा वार्डामध्ये एकवीस नगरसेवक आहेत. मागच्या वेळेलाही आपल्या फैजपूर नगरपालिकेमध्ये सहा नगरसेवक हे काँग्रेस पक्षाचे होते आणि यावेळेलाही आपल्या फैजपूर नगरीमध्ये सुद्धा आपले आठ ते दहा नगरसेवक हे आपल्या काँग्रेस पक्षावरती निवडून येतील असं चित्र आजच्या रोजी आहे. उमेदवारी घेत असताना साहेब आम्ही प्रत्येकाला आधीच्या मिटिंगलाही आपल्या जो पक्षाने प्रदेश कार्यालयाने आपल्याला जो फॉर्म दिलेला आहे नगरपालिकेचा आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचा इच्छुक उमेदवारामध्ये मागच्या मिटिंगलाही आम्ही ती चर्चा झालेली होती आणि ह्या मिटिंगला सुद्धा आपण ते फॉर्म आपण बाहेर देणार आहोत. इच्छुक ज्यांची संख्या आहे आपल्याकडे, मला वाटतं आपल्या प्रत्येक गणामध्ये किमान चार ते पाच इच्छुक उमेदवार आहेत, गटामध्येही तीस तीन ते चार लोकांची इच्छुकांची मागणी आहे आणि आपण त्यांना वेळोवेळी प्रत्येकाशी संपर्क असलेल्या लोकांना या संदर्भामध्ये आपण भाग घ्यावा, ज्याने पक्षासाठी काम केलेलं आहे, पक्षासाठी योगदान दिलेलं आहे आणि पक्षाला एकनिष्ठ राहिलेले आहे अशा उमेदवारांच्या बाबत आपण विचार करणार आहोत असे आपण त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या या यावल तालुक्याच्या बाबतीमध्ये ज्या आपल्या उत्तर महाराष्ट्राच्या मीटिंगमध्ये आदरणीय प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेबांनी सांगितलं की निवडणूक आपल्याला पंजा या चिन्हावरतीच लढायची आहे आणि आमचा यावल तालुका ही तीच आदेश सर सावंत मानून आपण पंजा या निशाणीवरतीच आपलं निवडणूक लढण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
नगरपालिकेच्या बाबतीमध्ये महाविकास आघाडी आपली आमची महाविकास आघाडीची एक बैठक होऊन गेली, नगरसेवक आपला तिघ तालुका अध्यक्ष आणि तिघ शहराध्यक्षांच्या माध्यमातून. आपल्या मित्रपक्षांच्या अध्यक्षांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की आपण महाविकास आघाडी म्हणूनच निवडणूक लढू, पण ज्या पक्षाची ताकद ज्या वार्डात आणि ज्या भागात असेल त्या ठिकाणीच आपण त्यांची मागणी योग्य त्या बाबतीत विचार करून तो निर्णय सर्वस्वी आपण श्रेष्ठांवरती सोपवण्यात येणार आहे. आणि त्या पद्धतीनेच आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या या लढाव्या असं आमचं सर्वांचं कार्यकर्त्यांसोबतचं मत आहे. कारण आपल्या भागामध्ये बाकी इतर पक्षांचा जोर हा काँग्रेस पक्षाच्या मानाने खूप कमी आहे आणि ते असं काही अग्रेसिव्ह पण नसतात की आम्हाला एवढ्या जागा.
संघाचे निरीक्षक आदरणीय डॉक्टर कोलते साहेब, आपले सगळ्यांचे ज्येष्ठ नेते आदरणीय माजी आमदार रमेश दादा, या मंचावर बसले सर्व मान्यवर मंडळी, तालुका अध्यक्ष माननीय शेखर दादा आणि सर्व मान्यवर नेते मंडळी, फैजपूर यावल शहराचे नगरसेवक, माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे तालुक्यातून आलेले सर्व मान्यवर पक्षाचे कार्यकर्ते, नेते, बंधू भगिनी, दिवाळीचा माहोल आता संपण्यात आलेला आहे, तरी देखील तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आपण सगळेजण जमलेलो आहोत की पक्षाच्या माध्यमातून आता जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुकांमध्ये आपले जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून आणावे, ज्यायोगे आपल्या आपल्याला लोकांची सेवाही करता येईल आणि लोकांच्या मागणीला न्यायही देता येईल, अशा प्रकारचं काम आपल्याला यापुढच्या काळात करायचं आहे. आणि त्यासाठी चांगले होतकरू दमदार उमेदवार आपल्याला यापुढच्या काळामध्ये निवडून त्यांना द्याय-, त्यांना जबाबदारी द्यायची आहे आणि त्यांच्या पाठीमागे आपल्याला सगळ्यांना उभं राहायचं आहे. ही गोष्ट काही सोपी नाही आहे, कारण ज्या पद्धतीने आता गेल्या निवडणुकीमध्ये लबाडी करून निवडणुका जिंकायचं काम भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी जे केलेलं आहे त्याला हाणून पाडण्यासाठी जनतेच्या मनामध्ये जो क्षोभ निर्माण झाला आहे त्याचा योग्य तो उपयोग आपण करून घेतला पाहिजे, ही आवश्यक, ही अतिशय महत्वाची बाब आहे. सरकार स्थापन होऊन आज जवळजवळ नऊ दहा महिने झाले आहेत, परंतु अजूनही केवळ घोषणांचाच पाऊस पडतोय. एका बाजूला अतिवृष्टीने नुकसान होतंय शेतकऱ्यांचं, शेतकरी कामगार बांधवांचा हलाखीची परिस्थिती आहे, ग्रामीण भागामध्ये अतिशय कठीण परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये जनतेच्या प्रश्नांना कुठे हात घालण्याचं नाव केवळ घ्यायला तयार नाही. जे निवडून आलेले लोकप्रतिनिधी ते फक्त घोषणा करतायत, जाहिरातबाजी करतायत, कोट्यवधी रुपयाच्या प्रकल्पाच्या घोषणा करतायत, प्रत्यक्ष सामान्य माणसाच्या वाट्याला काही येत नाही, अशी परिस्थिती या संबंध राज्यामध्ये झालेली आहे.
आणि असं असताना ही जी नाराजी लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे ती योग्य पद्धतीने बाहेर येणं आणि त्याचा कौल आपण मिळवून घेणं हे आपली जबाबदारी आहे, आपल्या काँग्रेस कार्यकर्त्यांची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे असं मला वाटतं. उमेदवार शेवटी एकच असणार आहे की सगळे असणार नाहीयेत, परंतु प्रत्येकजण हा उमेदवारच आहे अशा भूमिकेतून आपण जर काम केलं तर निश्चितपणे आपण यशस्वी या ठिकाणी होऊ शकू आणि त्याची गरज आहे. कारण ज्या अपेक्षेने लोक काँग्रेसकडे पाहत आहेत त्या अपेक्षा पूर्ण करायच्या असल्या तर आपल्याला आपलं म्हणजे आपली मागणी असेल ती पूर्ण न झाली तरी देखील आपल्याला पक्षाच्यासाठी आणि लोकांच्यासाठी म्हणून आपल्याला काम करणं आणि त्यातून आपल्या उमेदवारांना यशस्वी करणं हे काम आपल्याला करावं लागेल. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त चांगले उमेदवार कसे निवडता येतील असा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया. सगळ्यांचं मत समजून घेऊनच या ठिकाणी निर्णय होतील. काही आमच्या मताने किंवा वरतून कोणी उमेदवार टाकणार आहे अशी परिस्थिती होणार नाहीये. इथली परिस्थितीचा पूर्ण आढावा घेऊन, अंदाज घेऊन त्याप्रमाणे निर्णय घेतले जातील. त्याला सगळ्यांनी सहकार्य करावं आणि पूर्ण ताकदीने या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहावं असं मी तुम्हाला आवाहन करणार आहे. आता या ठिकाणी आपण सर्व जिल्हा परिषद गटांचा आणि गणांचा, पंचायत समिती गणांचा आढावा घेतलेला आहे. ही मीटिंग झाल्यानंतर तालुक्यातले जे कार्यकर्ते आहेत ते सभागृहाच्या बाहेर थांबतील आणि रावेर आणि यावल आपलं यावल आणि फैजपूर नगरपालिकेचे जे कार्यकर्ते आहेत आणि माजी माजी नगरसेवक असतील किंवा त्यांचे सहकारी असतील किंवा पाठीराखे असतील किंवा जे इच्छुक असतील आणि शहराध्यक्ष असतील त्यांनी या ठिकाणी थांबून आपल्या नगरपालिकेच्या मतदारसंघाचा आढावा या ठिकाणी घ्यायचा आहे. तुम्ही सगळे या की दिवाळीच्या दिवसात देखील आपण एवढ्या मोठ्या संख्येने सगळे या ठिकाणी उपस्थित राहणार ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. आणि काँग्रेस अजूनही लोकांना आव आवडते, आपलीशी वाटते याचं एक द्योतक आहे असं मी मानतो. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो की या निवडणुकीमध्ये आपण लोकांच्या हितासाठी काम करणारे उमेदवार निवडून आणण्यासाठी सगळेच एक मताने खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करूया आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करूया. त्याचबरोबर सगळे जे सहकारी पक्ष आहेत आघाडीमधले त्यांना देखील सोबत घेऊया. ज्या ठिकाणी त्यांची ताकद असेल त्या ठिकाणी त्यांना देखील साथ देऊया. ज्या योगे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जनतेची गरज, इच्छा, आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपण सारेजण तत्पर राहूया अशी प्रार्थना मी या ठिकाणी आपल्याला करेन. माझे दोन शब्द संपवेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादासाहेब. दादांनी एक मुख्य भूमिका इकडे मांडलेली की गटबाजीचे फटके जे आहेत ते सातत्याने काँग्रेस पक्षाला सहन करावे लागतात आणि त्याचे जे रिझल्ट आहे ते आपण मागच्या विधानसभेला सुद्धा पाहिले. गटबाजीचा.
अताउल्ला खान, उमाकांत पाटील, राहुल मोर, सतीश आबा पाटील आणि या ठिकाणी यावल तालुक्यातून, ग्रामीण भागातून आणि शहरी भागातून आलेले सगळे काँग्रेसचे निष्ठावंत नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते. खरं म्हणजे आम्ही या ठिकाणी भाषण द्यायला आलेलो नाही. आदरणीय डॉक्टर कोलते साहेबांनी प्रदेशची भूमिका आणि प्रभारीची भूमिका या ठिकाणी विस्तृतपणे मांडलेली आहे. तीच माझी भूमिका आहे. प्रदेशकडून निरीक्षण करण्यासाठी आम्ही आलो आहे आणि आपल्या सगळ्यांना पाहून, आपला उत्साह पाहून वेळेवर आपण या ठिकाणी हजर झाला. उलट आम्ही अर्धा तास उशिरा आलो. बरं वाटलं, आनंद वाटला आणि ही खात्री निश्चित वाटली या भागात तरी निदान काँग्रेसचं एक चांगल्या प्रकारचं वातावरण आहे आणि काँग्रेस निश्चितच या भागात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत घवघवीत यश प्राप्त करेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. प्रदेशची भूमिका मांडत असताना कोलते साहेबांनी विस्तृतपणे सांगितलं, इथे शिरीषदादा आहे, रमेशदादा आहे, धनंजय आहे, बाकी सर्व नेतेवर मंडळी आहे. यांच्या मार्गदर्शनात, यांच्या नेतृत्वातच ही निवडणूक होईल. प्रदेशची भूमिका ही यांच्या कामात कोणता अडथळा आणणे किंवा इंटरफेरन्स करणे याच्यासाठी नाही, उलट काही समन्वय होत असेल आणि काही आपण इम्प्रूव्हमेंट करू शकत असू, अधिकाधिक त्याच्यामध्ये काही गोष्टी स्थानिक लेवलला होत नाही, वरच्या लेवलने आपण कोणत्या प्रकारची मदत करू शकू किंवा स्थानिकच्या काही गोष्टी, काही मुद्दे, काही निवडणुकीची पॉलिसी जे थर्ड पार्टी ओपिनियन आमच्याजवळ येते ती तुमच्या नेतृत्वाकडे देणे, प्रदेशकडे देणे या भूमिकेतून आम्ही आहोत. सगळ्यांनी या ठिकाणी जिल्हा परिषद गटाचं, ग्रामीण भागाचं या ठिकाणी मांडणी केलेली आहे. बरं वाटलं की लोकशाही पद्धतीनं या ठिकाणचा कारभार आहे. सरफराज भाई आमचे बोलताना बोलले की सगळे कार्यकर्ते काँग्रेसचे नेते आहेत, म्हणजे कार्यकर्तेच नेते आहेत, म्हणजे नेत्यासारखी त्यांना वागणूक मिळते, तो सन्मान आहे आणि तो शब्द त्यांचा पार्टीमध्ये पाळला जातो. आणि जे नेते गेले ते गेले, मात्र मतदार आपल्याकडे आहे. हे किरणदादा सुद्धा या ठिकाणी बोलले, मतदार हा काँग्रेसचा शाबूत आहे, ही फार जमेची बाजू आहे. अशामध्ये या निवडणुका आपण अधिक जोमानं लढू. मी सांगितल्याप्रमाणे मार्गदर्शनाचा विषय नाही. परत एकदा आपल्या शिरीषदादांचं मार्गदर्शन होण्याआधी, त्यांचं मनोगत व्यक्त करण्याआधी माझी अशी इच्छा आहे की आपल्या समोर बसलेल्या मंडळीपैकी एक एक मिनिटात ही निवडणूक कशी लढायची, कशा लोकांना उमेदवारी द्यायची, आघाडी करायची तर कोणाशी करायची, नाही करायची तर का नाही करायची, कोणत्या गटात कोण प्रभावी आहे आणि आपल्या अधिकाधिक उमेदवार आपले कसे जास्तीत जास्त निवडून येते याबाबत आपली काही मतं आहेत. एक कार्यक्रम दहा पंधरा मिनिटं उशीर झाला तरी चालते, पण आपण सगळ्यांनी या रोटेटिंग माईकच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करावं अशी इच्छा किंवा अपेक्षा मी व्यक्त करतो. कोण बोलणार आहे?
हमारे प्रभारी साहब और आमदार श्री दादा चौधरी साहब, रमेश दादा साहब, धनंजय भाऊ आए हुए तमाम कांग्रेस प्रेमी और राष्ट्रभक्त। हमारा न्हावी गट, न्हावी मारुल गट के अंदर चार गांव बड़े हैं, न्हावी, मारुल, बामनोद और आमोदा। और ये जो गट ऐसा है, यहाँ पर कांग्रेस की जो परिस्थिति है वो सेवेंटी और थर्टी की है। सेवेंटी परसेंट हमारा मतदान है कांग्रेस का, और जो पारंपरिक वोट है कांग्रेस का, खासकर हमारा जो गांव है मारुल, जहां से मैं बिलोंग करता हूं, तकरीबन साढ़े आठ नौ हजार मतदान मारुल का है और वहां से नाइन्टी परसेंट मतदान जो है वो हमेशा से कांग्रेस को ही मिलता है। तो यहाँ पर मेरा ऐसा ख्याल है कि कोई अगाड़ी वगाड़ी की कोई जरूरत नहीं है। यहाँ गाड़ी भी हमारी, पेट्रोल भी हमारा और ड्राइवर भी हमारा ही रहेगा। हम आपको ये सीट निकाल कर देंगे। जिस तरह से नदीम भाई ने भी कहा कि सुनील भाऊ साहब, हाँ, हमारे एरिया के अंदर सुनील भाऊ साहब एक बहुत अच्छी नंबर वन कार्यकर्ता है कांग्रेस के, और पहले से मेरे ख्याल से उनका जिंदगी का पहला वोट भी कांग्रेस, कांग्रेस को बीजेपी के खिलाफ गिरा था, और उनकी जिंदगी का आखिरी वोट जो भी रहेगा वो भी ऐसा ही रहेगा। तो मैं ये गुजारिश करूंगा कि सुनील भाऊ साहब को जो हमारे नदीम भाई ने जो भी पेश किया नाम, ये बहुत अच्छा है, लेकिन यहाँ पर हमारी मेरे ख्याल से पूरे तालुके के अंदर सबसे अच्छी अगर कंडीशन है तो वो ये धनंजय भाऊ के भी नेतृत्व के अंदर जो और संवर गई है। जैसे हमारे यहाँ पर हमारे जो तालुका अध्यक्ष हैं, इन्होंने जवानों को, जो नौजवान अठारह साल से तीस साल का नौजवान जो किसी भ्रम में आकर, भ्रमती में आकर जो कांग्रेस से दूर चला गया था, उसको वापस लाए। क्योंकि ये बताना होगा आने वाला ना कोई मुसलमान को जिला परिषद में आना नहीं है, कोई मुसलमान को जिला परिषद का सदस्य नहीं बनना है। तो ये बातें अगर हमने अगर हिंदुओं तक पहुंचाई कि मुसलमान तो सिर्फ बराती है, तो बरातियों से झगड़ कर फायदा क्या भाई, दूल्हों दूल्हों में तुम्हारा जो करना है वो करो, हम बराती हैं, हम बराती ही रहना चाहते हैं। लेकिन एक बात मैं आपसे ये कहूंगा कि चाहे जिला परिषद हो, पंचायत समिति हो या नगर पालिका हो, जिसके खुद के पास खुद का मतदान हो, कांग्रेस का यानी सिर्फ मुसलमान के वोट लेकर ही कूद रहा है, वो भी बात गलत है।
सिर्फ भाई पक्ष के वोट लेकर कूद रहा तो वो भी गलत है। हमें ये भी देखना है कि उसके हांडी में कुछ सालन है कि नहीं, उसका खुद का भी कुछ मतदान है कि नहीं। तो ऐसे को अगर दिया जाए कि जिसका संपर्क है, तो जरूर मेरे ख्याल से पूरे जिले के अंदर हम ये तो नहीं, ये ये हमारी सीट लाना कोई बड़ी बात नहीं है, हमारे लिए हम लाकर बताएंगे। हम इंशाल्लाह हमारी जो जिला परिषद की जो सीट यहाँ की और पंचायत समिति की जो सीटें हैं, यहाँ तक कि जिस तरह से अभी आड़ावा लिया जा रहा है तो हम जानते हैं कि हम तो पूरे ताल्लुके की सीटें हमारी बिठा सकते, लेकिन सबने ये जंग खुद की जंग समझना पड़ेगी। जो भरम फैलाया गया है इसको दूर करना पड़ेगा. इसे जो हमारे हिंदू नौजवानों के दिमाग में ये बात बिठा दी है कि भाई ये जो पार्टी है ये मुसलमानों की पार्टी है. मुझे बताओ तो भला अभी मुसलमानों का क्या लेना देना. अरे भाई, आप संविधान बचाने की जंग लड़ रहे हो कांग्रेस वाले, हम आपके साथ में, बस इससे ज्यादा हमारा कोई वाटा नहीं और हमें इससे कुछ ज्यादा होना भी नहीं. तो ये बताना पड़ेगा कि भाई ये खुद हमारी जंग लड़ रहे हैं, तो ऐसे इंसान को, ऐसे को वोट मतलब टिकट दो कि जिसका संपर्क है और जो पहले से कांग्रेसी है और जो ईमान, सबका रिकॉर्ड आपके पास है, बताने की कोई मेरी जरूरत नहीं है. तो यहाँ पर जो सुनील भाऊ साहब का जो नाम पेश किया गया, मैं एक बार और उसकी तायीद करता हूँ कि न्हावी मारू की जिला परिषद की सीट लाना कोई बड़ी बात नहीं है. यहाँ धनंजय भाऊ हैं, हमारे अध्यक्ष हमारे शेखर भाऊ यहाँ पर बैठे हुए हैं और श्री दादा हैं, हमें कोई टेंशन नहीं है. आप इससे ज्यादा ताकत दूसरे गट पर लगाएंगे अगर तो बेहतर रहेगा. मुझे यहाँ पर अपने ख्यालात का इजहार करने का मौका दिया. मैं इस खिते के साथ अपने एक कता नजर करता हूँ कि जो लोग बड़े हैं वह हमेशा ही बड़े रहते हैं, ये अलग बात है, खामोश खड़े रहते हैं. और ऐसे शाह, ऐसे फकीरों के, ऐसे शाहों से मिलता है हमारा सिजरा जिनके कदमों में कहीं ताज पड़े रहते हैं. तो ये कांग्रेस थी, इसके कदमों में ताज पड़े रहे और पड़े रहेंगे. तो याद रखो कि ये जो जंग है ये एक नजरियाती जंग है, ये एक सोच की जंग है, ये धार्मिक जंग नहीं है. तो किस तरह से लोगों तक ये मैसेज आपको पहुंचाना है, ये आपकी जितनी हमारी जिम्मेदारी है मुसलमानों की, उतनी आपकी भी जिम्मेदारी है कि आप भी ये ये जंग को हिंदू मुसलमान पर ना आने दें. अगर आने की कोशिश भी करें, ऐसे बहुत से ख्यालात भी लाएंगे, उठेंगे मुसलमानों में से. जैसे अभी वो एक पार्टी.